माझ्या वार्डावरती निवडणूक लढवायची आहे. माझ्या वार्डात मला इथं 4 नगरसेवक कोणते पण राऊत साहेबांना सांगितलं की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये 3-4 नगरसेवक या भागामधनं निवडून आणणार. मागच्या
मनसेमध्ये असलेले वसंत मोरे वाया वंचित ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जाऊन पोचलेत. यानंतर आता ते आगामी महापालिका निवडणुका लढण्याची तयारी देखील करतायत. तात्यांना पुण्याचं खासदार व्हायचं होतं. त्यानंतर त्यांनी हडपसर विधानसभा मतदारसंघाचं आमदार, मात्र आता तात्या पुन्हा एकदा कात्रज येथील प्रभागामधून नगरसेवक होण्याच्या तयारीला लागलेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेमधून आपल्याला लोकसभा निवडणूक लढवता येणार नाही याचा अंदाज आल्यानंतर वसंत मोरेंनी आपला मनसेतील प्रदीर्घ असा प्रवास थांबवत पक्षाला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करत पुणे लोकसभेची निवडणूक देखील लढवली. मात्र त्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश आलं. त्यानंतर मी शेवटच्या श्वासापर्यंत वंचितमध्येच राहणार म्हणणाऱ्या वसंत मोरेंनी अवघ्या काही महिन्यातच वंचितला रामराम करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोरेंनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानं आगामी विधानसभा निवडणूक ते निश्चित लढतील असा कयास लावण्यात येत होता. हडपसर अथवा खडकवासला विधानसभा मतदारसंघ वसंत मोरे यांच्यासाठी ठाकरेंची सेना महाविकास आघाडीच्या जागा वाटपात आपल्याकडे ठेवेल असं चित्र दिसत होतं. त्यामुळे वसंत मोरे देखील विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले होते. मात्र जागा वाटपामध्ये या दोन्ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेल्यानं वसंत मोरे यांचं यंदा विधानसभा निवडणूक लढवण्याचं स्वप्न अपूर्णच राहिलं. त्यामुळे लोकसभा नाही, विधानसभा नाही, तर आता वसंत मोरे हे आगामी महापालिका निवडणुकांच्या तयारीला लागलेत. याबाबत बोलताना वसंत मोरे म्हणाले की आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात नुकतीच एक पक्षाची बैठक झाली. या बैठकीमध्ये मी पुणे महापालिकेच्या निवडणुका या महाविकास आघाडी म्हणून लढवाव्यात असं मत मांडलं. मात्र या ठिकाणी देखील दोन मतप्रवाह होते. एक मतप्रवाह स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या बाजूने होता. मात्र जेव्हा 4-4 प्रभागांमध्ये शिवसेना निवडणूक लढवते तेव्हा कुठेतरी सेनेची ताकद कमी पडते. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवल्यास ते अधिक योग्य ठरेल असं मी या बैठकीत सांगितलं होतं. आगामी महापालिका निवडणुका लढवणार का असं विचारलं असता वसंत मोरे म्हणाले की 100% मी आगामी महापालिका निवडणूक लढवणार आहे. महापालिका हा माझा बेस आहे. आगामी काळात माझ्यासोबत 4 शिवसेनेचे नगरसेवक या भागातून असतील असा विश्वास देखील वसंत मोरे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आता वसंत मोरे हे स्वतः आणि शिवसेनेचे 5 नगरसेवक निवडून आणण्यात यशस्वी ठरतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.